कधी तुम्हाला असं वाटतंय का की जीवनाने एकदम ब्रेक मारला आहे? सगळं व्यवस्थित सुरू असताना अचानक काहीतरी घडतं आणि सगळं कोसळतं. सकाळी उठल्यानंतर ज्या उत्साहाने आपण दिवसाची सुरुवात करतो तो उत्साह अचानक नाहीसा होतो. घरातल्या जबाबदाऱ्या, पैशांच्या चिंता, आरोग्याच्या समस्या, नात्यातील ताण या सगळ्यांचं ओझं इतकं जड होतं की श्वास घ्यायला सुद्धा जड जातं. त्या क्षणी डोक्यात सतत एकच प्रश्न घुमतो, मी या अडचणीतून बाहेर कसं पडू? आपल्याला वाटतं आता मी अडकले, पुढे वाटच नाही. पण खरी गोष्ट अशी आहे, जीवन कधीही पूर्णपणे अडत नाही. आपण जर शांत बसलो, नीट पाहिलं तर प्रत्येक अंधारात कुठेतरी एक दरवाजा असतो. तो दरवाजा उघडण्यासाठी आपल्याला फक्त चार पावलं टाकायची आहेत. आज मी तुम्हाला ही चार पावलं सांगणार आहे. ही फक्त सल्ला नाही, तर तुमच्या रोजच्या जीवनात अंमलात आणता येतील अशी सोपी पण प्रभावी पद्धत आहे. Welcome to Manyug Audio City. मित्रांनो, आज तुम्ही जे ऐकणार आहात ते तुमच्या जीवनातला अंधार दूर करेल. कारण अडचण म्हणजे शेवट नाही, अडचण म्हणजे पुढच्या उड्डाणासाठी तयारी आहे. वास्तव स्वीकारा. संकट आलं की आपली पहिली प्रतिक्रिया असते नाकारणं. आपण म्हणतो, हे अशक्य आहे, हे माझ्यासोबत होऊच शकत नाही. कधी आपण परिस्थितीला दोष देतो, कधी नशिबाला, कधी लोकांना. पण लक्षात ठेवा, नाकारणं म्हणजे समस्या मोठी करणं, वास्तव स्वीकारणं म्हणजे समस्या हलकी करणं. वास्तव स्वीकारलं की आपल्या मनातला गोंधळ शांत होतो. जे घडलं आहे ते मान्य केल्यावर आपल्याला आता पुढे काय करायचं यावर लक्ष देता येतं. आपण स्वतःशी प्रामाणिक झालो की समाधानाची दारं उघडतात. दररोजच्या जीवनात तुम्ही पाहिलं असेल, कामात गडबड झाली की आपण म्हणतो मी काही चूक केलीच नाही. पण वास्तव स्वीकारलं की उपाय शोधता येतो. घरात ताण आला की आपण म्हणतो हे माझ्यामुळे नाही, पण खरं मान्य केलं की संवाद सुरू होतो. पैशांबाबत संकट आली की आपण म्हणतो मी तर नेहमी योग्य करतो, पण हकीकत मान्य केली तर नवा मार्ग दिसतो. वास्तव स्वीकारणं म्हणजे हार मानणं नाही, ते म्हणजे मी समस्या मान्य करतो आणि आता उपाय शोधायला तयार आहे, हे पहिलं पाऊल आहे. याशिवाय पुढची पायरी सुरू होतच नाही.
मन शांत करा. अडचणींमध्ये मन हा सर्वात मोठा रणांगण असतो. आपल्याला बाहेरचं संकट एवढं मोठं नसतं जितकं आपल्याला मनातलं असतं. सकाळपासून रात्रीपर्यंत विचारांचा भडीमार चालू असतो. जर हे झालं नाही तर, परिस्थिती आणखी वाईट झाली तर मी हे झेपू शकेल का? हा गोंधळ आपल्याला योग्य निर्णय घेऊ देत नाही. म्हणून दुसरी पायरी आहे मन शांत करणं. मन शांत करायचं म्हणजे काही मिनिट डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करणं. मोबाईल, टी व्ही, नकारात्मक गोष्टींपासून थोडा वेळ दूर जाणं. दिवसातल्या लहान सहान चांगल्या गोष्टींची नोंद कर ठेवणं. स्वतःला सतत सांगणं, ही वेळ जाईल, मी यातून बाहेर पडेन. हे ऐकायला साधं आहे, पण प्रभाव अफाट आहे. मन शांत झालं की तुम्हाला अचानक नवे विचार सुचतात. जे अडथळे भिंतीसारखे वाटत होते ते आता पायऱ्यांसारखे वाटतात. लक्षात ठेवा मित्रांनो, अस्वस्थ मन छोट्या समस्येलाही प्रचंड मोठं करतं. शांत मन मोठ्या समस्येलाही लहान करतं. ही दुसरी पायरी. मन शांत करणं तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी तयार करते. लहान पाऊल उचलायला सुरुवात करा. बहुतेक लोकांची मोठी चूक म्हणजे अडचण बघून ते घाबरतात आणि म्हणतात, हे खूप मोठं आहे, मी काही करू शकत नाही. पण खरी युक्ती आहे लहान पावलं उचलणं. रोजच्या जीवनात जर कामाचा ढीग जमला असेल तर सगळं एकदम संपवायचा विचार करू नका. एक काम हाताळा, मग पुढचं. जर आरोग्य बिघडलं असेल तर एका दिवसात परिपूर्ण होण्याचा विचार करूच नका. आज दहा मिनिट चालायला सुरुवात करा, उद्या थोडं वाढवा. जर पैशांची अडचण असेल तर एक दिवसात श्रीमंत होण्याचा विचार मुळीच करू नका. छोटा खर्च टाळा, छोटी बचत सुरू करा. लहान पावलं घेतली की मनातलं मनाला वाटतं मी काहीतरी करत आहे. तो आत्मविश्वास तुम्हाला पुढे ढकलतो. पर्वत कधीच एका उडीमध्ये चढता येत नाही, तो एक एक पावलांनी चढला जातो. हीच तिसरी पायरी आहे, लहान पाऊल उचलायला सुरुवात करणं, ज्यामुळे तुम्ही थांबण्याऐवजी चालायला लागता आणि चालायला लागलात की अंधार हळूहळू मागे सरकतो. शिकून पुढे जा. शेवटचं आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे अडचणीतून शिकणं. अडचण ही शिक्षा नाही, ती शिकवण आहे. आपल्या रोजच्या जीवनात जेव्हा समस्या येतात तेव्हा त्या आपल्याला काहीतरी शिकवून जातात. संयम शिकवतात, शिस्त शिकवतात, वेळेची किंमत शिकवतात, लोकांना समजून घेणं शिकवतात, स्वतःवर विश्वास ठेवणं शिकवतात. जर आपण प्रत्येक संकटाकडे हा माझा शिक्षक आहे असं बघितलं तर कुठलीही अडचण आपल्याला तोडू शकत नाही. अडचणीतून शिकणं म्हणजे ती वेळ कायम लक्षात ठेवणं नाही, तर त्या वेळेतलं धडा लक्षात ठेवणं आहे. अडचण तुमचं जीवन उद्ध्वस्त करायला आलेली नसते, ती तुमचं जीवन घडवायला आलेली असते. आणि म्हणूनच चौथं पाऊल आहे अडचणीतून शिकून पुढे जाणं. मित्रांनो, अडचणीतून बाहेर पडायचं असेल तर फक्त चार पायऱ्या लक्षात ठेवा. एक, वास्तव स्वीकारा. दोन, मनशांती करा. तीन, लहान पावलं उचलायला सुरुवात करा. आणि चार, अडचणीतून शिका आणि पुढे जा. ही पायरी तुमच्या रोजच्या जीवनात लागू केला तर संकट कितीही मोठी असली तरी तुम्हाला हरवू शकणार नाही. तुम्ही अधिक मजबूत व्हाल आणि शहाणे व्हाल आणि अधिक आत्मविश्वासीही व्हाल. जर तुम्ही सध्या कुठल्या अडचणीत असाल तर थांबू नका. या चार पाय पायऱ्या तुमचं जीवन बदलवू शकतात. हा संदेश स्वतःसाठी ठेवू नका, तो तुमच्या मित्रांशी, कुटुंबियांशी नक्की शेअर करा. मन्युग ऑडिओ सिटीला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळणारा प्रत्येक शब्द तुमचं मन अधिक मजबूत करेल. आणि लक्षात ठेवा, अडचण ही अडथळा नाही, अडचण ही दिशा दाखवणारी पायरी आहे. तुम्ही नक्कीच जिंकणार, तुम्ही नक्कीच पुढे जाणार. Because you can, you will, you must.